पुढची बातमी येते ती तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये दीनानाथ रुग्णालयाच्या अंतर्गत कारवाई झाली आहे. दीनानाथ रुग्णालयातून डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिलाय. डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर प्राथमिक समितीत म्हणजेच चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालामध्ये ठपका ठेवण्यात आला आहे. डॉक्टर घैसास यांच्याकडे भिसेचे उपचार सुरू होते. रोहन कदम आमचे सहकारी पुण्याहून जोडले गेले आहेत. रोहन, आपण अहवाल वाचला असेल, अहवाल तुम्हाला माहीत असेल. अहवालामध्ये डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या बरोबरच डॉक्टर कांबळे आणि श्रीमती सावंत यांचीही नावं आहेत. ही मंडळी पण राजीनामा देणार आहेत का?
अगदी बरोबर आहे, परंतु सगळं जे खापर आहे ह्या सगळ्या खापर सुश्रुत घैसास यांच्यावरती फुटलेलं आहे. कारण का पैसे मागणारे जे होते आणि त्यांना सगळं कोटेशन काढून देणारे जे होते ते सुश्रुत घैसास होते. या तिघांकडे ते जाऊन काही काळ उपचार करत होते, परंतु सुश्रुत घैसास यांनी सगळं ते कोटेशन जे आहे ते बनवलेलं होतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मागील काही दिवसांपूर्वी आपल्याला माहिती आहे की सुश्रुत घैसास यांच्या विरोधामध्ये जी काही आंदोलनं झाली त्या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांच्या हॉस्पिटलचं देखील, वडिलांच्या हॉस्पिटलचं देखील नुकसान जे आहे त्या आंदोलकांनी केलेलं होतं. त्यामुळे आता जो अहवाल मांडला गेला त्या अहवालामध्ये निश्चितचपणाने 2-3 डॉक्टरांची नावं जी आहेत ती सुश्रुत घैसास यांच्यासोबत पॅरलली आहेत, परंतु सगळं जे काही खाप आहे ते मागील काही दिवसांपासून सुश्रुत घैसास यांच्यावरती फुटलेलं होतं आणि आता अखेर सुश्रुत घैसास यांनी स्वतःहून जो आहे तो त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला पाहायला मिळतोय. खरं तर त्यांच्या आता हा पदाचा संचालक मंडळाचा बॉडी जी आहे ती त्या बॉडीवरती देखील
आहे. रोहन, माझा आवाज ऐका. रोहन, माझा आवाज तुमच्यापर्यंत येत असेल तर याचंही उत्तर द्या की राजीनामा देताना डॉक्टर घैसास यांनी काय म्हटलंय?
अगदी अगदी प्राथमिक स्वरूपाची ही माहिती जी आहे ती मिळते. अजून त्यांचं राजीनाम्याचं पत्र असेल किंवा त्यांनी नेमकं राजीनामा देताना काय सांगितलेलं आहे किंवा आपण मागील काही दिवसांपासून सुश्रुत घैसास यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो, त्यांची ह्या सगळ्याबाबतची भूमिका काय आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु थेट माध्यमांसमोर येणं त्यांनी जे आहे ते टाळलेलं होतं आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती सुश्रुत घैसास यांनी माध्यमांना दिलेली नव्हती. त्यामुळे नेमकं राजीनाम्यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे आणि कोणत्या कारणासाठी त्यांनी राजीनामा दिलेला आहे, खरंच या सगळ्या प्रकरणामध्ये ते दोषी आहेत असं त्यांना वाटतंय का? कारण का जर का आता अहवाल सगळे
रोहन, यातला एक आणखीन प्रश्न मग आता उपस्थित होतो तो असा आहे की या राजीनाम्याच्या निमित्तानं मंगेशकर रुग्णालयाच्या कडून डॉक्टर घैसास यांना राजीनामा द्या असं सांगितलं गेलं का डॉक्टर घैसास यांनी हा स्वतःहून निर्णय घेतला?
ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून हे सगळं प्रकरण चालू आहे आणि मंगेशकर रुग्णालयाची जी काही बदनामी या सगळ्यामधून झाली आणि त्यामध्ये सुश्रुत घैसास यांचं नाव जे ते अग्रेसर होतं आणि त्यामुळे कदाचित मंगेशकर हॉस्पिटलच्या सगळ्या वरिष्ठांनी म्हणजे डॉक्टर केळकर असतील किंवा डॉक्टर इतर असतील त्या वरिष्ठांनी कदाचित सुश्रुत घैसास यांना हे सगळं प्रकरण थोडंसं शांत होण्यासाठी हे राजीनामा आपण देण्याची मागणी केली असेल आणि त्यांच्याकडून राजीनामा घेतला असेल, अशा प्रकारची शक्यता आता वाटते. कारण का मागील 2 दिवसांपासून या सगळ्याला कुठेतरी जास्तच मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती टीका जी आहे ती करावी लागली, कारण का गुन्हा दाखल करण्याची मागणी सातत्याने होत होती, परंतु अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. समितीने अहवाल दिल्यानंतर नेमकं काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असतानाच सुश्रुत घैसास यांचा राजीनामा घेणं आणि राजीनामा घेतल्यानंतर आता इतर जे काही रिपोर्ट्स येत आहेत किंवा इतर समित्या ज्या आहेत, मग त्यामध्ये धर्मदाय समिती असेल किंवा दुसऱ्या समित्या असतील, ह्या सगळ्या समिती ज्या आहेत त्या त्यांच्याकडून नेमकं काय सांगितलं जातंय आणि त्यामध्ये देखील
रोहन, आपण जोडलेले राहा. या प्रकरणावर प्रतिक्रिया घेण्याच्यासाठी आपल्या सोबत रुपाली ठोंबरे पाटील जोडल्या गेल्या आहेत. रुपाली ठोंबरे पाटीलजी, माझा आवाज आपल्यापर्यंत येतोय? रुपालीताई, माझा आवाज येतोय का आपल्याला? तुमचा आवाज नीट येत नाहीये, नेटवर्क गडबडतंय, परत एकदा सांगू शकाल? रुपालीताई, आपला आवाज नेटवर्क खराब असल्यानं पोहोचू शकत नाहीये, आम्ही परत आपल्याला जोडून घेतो. दरम्यान आत्ताच्या घडीची ही एक मोठी बातमी आहे, ती आपण पाहतोय. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणामध्ये डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिलाय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय त्यांनी सोडलं आहे. चौकशी समितीच्या प्राथमिक अहवालामध्ये डॉक्टर घैसास यांच्यावर ठपका ठेवण्यात आला आहे. डॉक्टर घैसास यांच्याबरोबरच डॉक्टर कांबळे आणि श्रीमती सावंत यांच्याबाबतही चौकशी समिती अहवालात ठपका आहे. डॉक्टर घैसास यांच्यानंतर डॉक्टर कांबळे आणि सावंतही राजीनामा देणार का हा प्रश्न आता उपस्थित होतोय. आपण आत्ता दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची चित्र पाहतो आहोत. पुण्यातलं दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे वादाच्या भोवऱ्यात अडकलं, कारण तनिषा भिसे या रुग्णाला वेळीच उपचार न दिल्याचा ठपका ठेवण्यात आला. तनिषा भिसे ही उपचार मागण्याच्यासाठी रुग्णालयामध्ये 28 मार्च रोजी पोहोचली होती. आपल्यासोबत सुषमा अंधारे जोडल्या आहेत. सुषमाताई, माझा आवाज येतोय आपल्याला?
येतोय, बोला.
जी, आपल्याकडे आत्ता जी माहिती येते ती अशी आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात डॉक्टर घैसास कार्यरत होते, त्यांनी आपल्या जबाबदारीचा राजीनामा दिला आहे. आपली प्रतिक्रिया?
नाही, घैसासांचा राजीनामा म्हणजे निव्वळ मानभावीपणा आहे. आणि यातनं एक दुसरा अर्थ ध्वनित असा होतो की इथे सरकार कारवाई करायला कचरते. आपण बघितलं असेल, कोरटकरची अटक ही कर्नाटकातनं झाली, वाल्मिक कराड स्वतः पोलीस स्टेशनला हजर होता. हे सगळे जर प्रकरण बघितले आणि आता घैसास यांच्यावर कारवाई करण्याच्या आधी, म्हणजे अजून सरकार कारवाई करूच शकत नाहीये, सरकारचं नुसतं अर्ज विनंत्या चौकशा समित्या हेच सगळं चालू आहे आणि घैसासांनी राजीनामा दिलाय स्वतःहून. म्हणजे सरकार अशा सगळ्या बड्या धिंडांवर कारवाई करायला घाबरतं, कचरतं, सरकारमध्ये ती हिंमत नाही, हा याचा स्पष्ट अर्थ आहे. दुसरं असं की नुसत्या राजीनामा म्हणजे मलमपट्टी आहे, त्याही पेक्षा रुग्ण दाखल करून घेताना नेमका रिसेप्शन काउंटरला कोण होतं, कोणी हे सगळे नियम बनवले, त्या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचे आहे.
जी
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं या प्रकरणात जास्त गरजेचं आहे.
जी, धन्यवाद सुषमाताई. आपल्यासोबत आमदार अमित गोरखे जोडले गेले आहेत. अमितजी, तुम्हाला माझा आवाज येतोय का? अमित गोरखे यांचा संपर्क बाधित झाला आहे. थोड्याच वेळात आमदार अमित गोरखे यांच्यापर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करू. दरम्यान दीनानाथ मंगेशकर रुग्णालय यानं आत्ताच्या घडीला तपशिलामध्ये आलेली माहिती असं समोर येते की डॉक्टर घैसास यांचा राजीनामा स्वीकारलाय. आमदार अमित गोरखे आपल्या सोबत आहेत. आमदार महोदय, आवाज येतोय?
हा, येतोय आवाज.
जी, डॉक्टर घैसास यांच्या राजीनाम्याबद्दल आपली पहिली प्राथमिक प्रतिक्रिया काय आहे?
भिसे कुटुंबियांसोबत आम्ही जी करत होतो तर त्याला कुठेतरी न्याय मिळतोय असं पहिल्या अहवालामध्ये वाटलं. आणि आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे की घैसासांना कुठेतरी वाटलं असेल की आपण चुकलोय म्हणूनच त्यांनी तो राजीनामा दिला असावा. दुसरा आणि तिसरा अहवाल आल्यानंतर खऱ्या अर्थानं आणखी त्याच्यातले जे कांगोर आहेत ते समोर येतील. पण आज घैसासांनी राजीनामा दिलाय. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल खऱ्या अर्थानं चांगलं काम करतंय, करत राहील आणि याच्या आधीही त्यांच्याकडनं अनेक चांगले उपक्रम गेलेत, पण एका चुकीमुळे एका माणसाच्या ते हॉस्पिटल बदनाम खऱ्या अर्थानं झालं, याचं आम्हालाही दुःख आहे. पण या पुढच्या काळामध्ये नक्कीच गोरगरिबांना यातनं न्याय मिळेल.
आमदार महोदय, या एकूणच अहवालाला आपण जर नीट पाहिलं तर त्याच्यामध्ये doctor Ghaisas, doctor Ruchika Kamble, doctor Shilpa Kalani, Shrimati Rasika Sawant, Shrimati Meenakshi Gosavi, Shrimati Madhuri Panshikar, Shrimati Shilpa Barve, Shri Sachin Vyavahare अशा लोकांची पण नावं आहेत. या सगळ्यांनी राजीनामे द्यावेत का?
नाही, ह्याच्यामध्ये मेन म्हणजे माझी जी माहिती, मी ज्या भिसे परिवाराशी सातत्यानं बोलत होतो ना, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं डॉक्टर घैसास आणि ज्यांनी ऍडमिशन प्रोसेसलाच त्यांनी नाकारलं आणि शेवटी खालच्या लोकांनी त्या बॉस ऐकल्या गेल्या पाहिजे त्या इंटेन्शननी त्यांनी ऑर्डर स्वीकारल्या. त्यामुळे मेन घैसास आणि ज्या अकाउंटच्या मॅनेजर त्या दोघांवरचा हा खऱ्या अर्थानं ठपका आमचा आहे. इतर जे विषय आहेत, इतर जी मंडळी आहेत, शेवटी आपले जे सिनियर सांगतात तेच ते करत असतात.
जी अमितजी, धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत आता रुपाली ठोंबरे पाटील जोडल्या गेल्या आहेत. मगाशी रुपाली ठोंबरे पाटील यांचा आवाज आपल्याला नेटवर्क खराब असल्यानं पोहोचत नव्हता. आता माझा आवाज आपल्याला येतोय का रुपालीताई?
येतोय येतोय येतोय.
रुपालीताई, आपण ऐकलं असेल डॉक्टर घैसासांनी राजीनामा दिलाय मंगेशकर रुग्णालयातल्या जबाबदारीचा.
एक लक्षात घ्या, डॉक्टर घैसासच त्या महिलेचे मेन डॉक्टर होते. त्यानुसार 10 लाख रुपये डिपॉझिट करण्याचं आणि ते भरले नाहीत म्हणून तिला ऍडमिशन मिळालेली नाहीये. त्याच्यामुळे त्यांच्यावर जी कारवाई चालू आहे त्याची गुन्हे त्यापूर्वी डॉक्टरांना वाटलं असेल कुठेतरी की बाबा नंतर राजीनामा जो द्यावा लागणार म्हणून त्यांनी आधी दिला. याच्या पलीकडं कुठली याच्यामध्ये त्यांना ती या प्रकरणातनं निर्दोष मुक्तता मिळाली किंवा सहानुभूती मिळेल असा विषय नाहीये. त्यांची जी चूक झालेली आहे त्यांच्यामुळे एक गरोदर महिलेचा जीव गेलेला आहे, त्याच्यामुळे सरकार म्हणून त्यांच्यावरती कारवाई होणार आणि त्यांना त्या कारवाईतनं सामोरं जावं लागणार. त्याच्या आधी त्यांनी त्यांचा राजीनामा त्यांना वाटलं असेल नंतर द्यायचा, तो आधी द्यायचा म्हणून त्यांनी तो दिला असेल.
धन्यवाद रुपालीताई या प्रतिक्रियेच्यासाठी. या प्रकरणावर खासदार सुप्रिया सुळे काय म्हणतायत ऐका.
त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल झालेली अतिशय संतापजनक.